नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आज थोडासा मनमोकळा विषय आणि हाच विषय मांडायसाठी जर आमच्याकडे एखादा बोर्ड असता मोठा किंवा एखादी स्क्रीन टच LCD असती तर खूप चांगल्या पद्धतीने मांडता आला असता, परंतु आमच्याकडे थोडीशी त्याची कमतरता आहे. आम्ही एक शेतकरी माणसं आहे, त्यामुळं हा एवढा सेटअप घेऊ शकत नाही. परंतु जसं होईल तसं, जशा पद्धतीने होईल तसं, पण शेतकऱ्यांपर्यंत पोहोच होण्याचा किंवा मग शेतकऱ्यांना आमच्याजवळ जे ज्ञान म्हणू आपण किंवा जी माहिती म्हणू तर ही देण्याचा प्रयत्न आमचा या व्हिडिओच्या माध्यमातून असतो. आणि तो सरळ सोप्या साध्या पद्धतीत जरी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला किंवा शेतकऱ्यांना समजला तरी आम्हाला खूप आनंद होतो. आणि याच माध्यमातून आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणावरून फोन येत असतात, त्यांचा शंकेचं किंवा मग त्यांना ज्या अडचणी आल्या त्याचं निवारण करण्याचा प्रयत्न हा मी फोनद्वारे करत असतो. परंतु आजचा आपला महत्त्वाचा विषय, मोसंबीची झाडे जळतात का किंवा वायाला का जातात किंवा मोसंबीच्या झाडांना फळं का लागत नाही, सारख्या अनेक अडचणी शेतकऱ्यांना येतात. परंतु याचं मुख्य कारण काय आहे, तर हे कारणसुद्धा शेतकऱ्यांना समजणं किंवा शेतकऱ्यांच्या लक्षात येणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपली मोसंबीची झाडं असतात, मोसंबीचं असो किंवा इतर कोणतेही पीक असलं तरी त्याला जसं आपलं शरीर आहे आणि शरीराला जेणेकरून हवा, ऊन, पाणी, वारा, ऑक्सिजन किंवा इतर जेवणातून जे आपल्या शरीराला जे घटक लागतात तर ते सगळे जसे आवश्यक असतात किंवा मग आपल्याला एक निरोगी जीवन जगण्यासाठी जे सर्व घटक आपल्याला आवश्यक असतात त्याच पद्धतीनं झाडांनासुद्धा किंवा मोसंबीचे झाडं असो किंवा डाळिंबाचे असो किंवा केळीचे असो, सर्वच झाडांना एक जवळजवळ मोसंबीचं झाडाचा जर विचार केला तर 16 ते 17 अन्नद्रव्यांची गरज या मोसंबीच्या झाडांना असते. आणि जे काही अन्नद्रव्य, एक जरी अन्नद्रव्य कमी पडलं तर त्याचा पटीत उत्पन्न त्याचं कमी होत असतं आणि त्याची डिफिशियन्सी आपल्याला या झाडावरती दिसत असते. तर मित्रांनो, याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, जर झाड सजीव आहे तर जमीनसुद्धा सजीव आहे. आणि जमीन सजीव कशी, तर हा प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल किंवा बऱ्याच जणांना माहिती असेल. परंतु जमीन सजीव कशी, तर जे आपण रासायनिक खत देतो, सेंद्रिय खत देतो किंवा अन्य इतर कोणतंही खत दिलं तर त्यांची अभिक्रिया ही जीवाणूमार्फत झाल्याशिवाय आपल्या ते झाडांना भेटत नाही. म्हणजे याचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपण जमिनीमध्ये युरिया टाकतो म्हणजे नत्र, आणि त्याच्या माध्यमातून ज्या जीवाणूमार्फत त्याचं नायट्रेट स्वरूपात ज्यावेळेस रूपांतर केलं जातं त्याच वेळेस जसं मोसंबीचे झाडं त्याला उचलतात तर तसंच प्रत्येक खतांची ती अभिक्रिया जीवाणूमार्फत झाल्याशिवाय हे झाड उचलत नसतं. म्हणजे याचा अर्थ असा की जे आपल्या जमिनीमधून जे सर्व कार्य होत असतं ते फक्त या जीवाणूमार्फत होत असतं. आणि जर आपण जर रासायनिक कोणतंही खत दिलं आणि त्याचं जर कार्य हे जीवाणूमार्फत जर होत असेल तर याचा अर्थ असा होतो की जर आपण कोणतेही खतं दिले आणि आपल्या जमिनीमध्ये जीवाणू जर नसतील तर याचा आपण खतं दिल्याचा काहीही एक उपयोग होत नाही, हे इथं सिद्ध होतं आहे. म्हणजे सरळ आता याचा अर्थ आपण जर एक गोष्ट लक्षात घेतली की जर जीवाणूमार्फत हे सर्व कार्य होत जर असेल तर मग आपल्या जमिनीमध्ये तितके जीवाणू असणं गरजेचं आहे, कारण ते जर जीवाणू नसतील तर तुम्ही खत टाकून उपयोगच काय. महत्त्वाचा मुद्दा हा आहे. तर जमिनीमध्ये जीवाणू असतात, जीवाणू नाही असं नाही, कारण एक मूठभर जर माती घेतली तर या पृथ्वीतलावरती जेवढी जीवसृष्टी आहे म्हणजे जेवढी मानव वस्ती आहे तर या मूठभर मातीमध्ये तेवढी संख्या जीवाणूंची असते आपल्या. तर याच्या माध्यमातून जर सांगायचं ठरलं तर आपल्या झाडांवरती हे जे प्रॉब्लेम येतात तर याचं कारण आहे की आपण याच्या पाठीमागं केलेला अतिरिक्त भडीमार. रासायनिक खताची गरज नाही असं नाही, रासायनिक खतांची गरज 100% मोसंबीचे बगीचा असो किंवा कोणतेही पीक असलं तर त्याला रासायनिक खताची गरज लागते. परंतु त्याचबरोबर आपल्या जमिनीतले जीवाणू वाढवण्यासाठी किंवा अजून शेणखत असेल, सेंद्रिय कर्ब असतील, गांडूळ खत असेल किंवा अन्य इतर जे सेंद्रिय पद्धतीनं जे तयार होणारे खतं आहेत तर या खतांची सुद्धा पूर्तता करणं खूप गरजेचं आहे. कारण जीवाणूंचं जे खाद्य आहे ते म्हणजे सेंद्रिय कर्ब. सेंद्रिय कर्ब म्हणजे आपण जसं ढ्यांचा म्हणू, ताग म्हणू किंवा इतर झाडांचा पाला पाचोळा, ज्या काही वस्तू असतील, टाकाऊ ज्या वस्तू असतील झाडापासून तयार झालेल्या किंवा झाडाचं पान जरी असलं तरी त्याच्यामार्फत कोणत्याही झाडाचं पाला असो किंवा कोणत्याही झाडाचं रॉ मटेरियल असेल तर त्या माध्यमातून ते जमिनीवर पडतं आणि तेच जीवाणूंचं खाद्य म्हणून तयार होतं. परिणामी जीवाणूंची संख्या वाढते आणि त्याचबरोबर तुम्ही जे काय वरून खतं देतात तर त्याचं विघटन करून हे झाडांना देण्याचं काम हे जीवाणूमार्फत होत असतं. परंतु ह्या सर्व गोष्टींचा विचार करता जर आपले मोसंबीचे झाड आहेत तर जवळजवळ 15-20 वर्षे, 25 वर्षे, 30 वर्षापर्यंत आपले मोसंबीचे झाडं एका ठिकाणी राहतात, तर आपल्याला खोलून नांगरट करता येत नाही. त्याच्याबरोबर आपण त्याला सेंद्रिय कर्ब देत नाही आणि जर आपल्या मोसंबीच्या झाडामध्ये आपण ढ्यांच्या, ताग याच्यासारखे पिकं जर नाही घेतले तर निश्चितच हे रासायनिक खतांचा कायम भडीमार केला तर जीवाणूंची संख्या हळूहळू कमी होत जाते. जसं आपण जर कायमस्वरूपी जर बाहेर हॉटेलमधलं खात राहिलो तर निश्चितच ॲसिडिटी होणार. ॲसिडिटी झाल्यानंतर आपल्यासमोर जर काही मांडलं तर ते आपल्याला खावं वाटणार नाही किंवा आपली तब्येत बिघडत चालणार, त्याच्यानंतर आपलं आयुष्य थोडं कमी होत चालणार. ह्याच हिशोबानं जर रासायनिक खतांचा भडीमार झाला तर जीवाणूंची संख्या कमी होत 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 जाते आणि त्याच्यानंतर आपण किती खतं दिली तर त्याचा उपयोग हा मोसंबीच्या बागेला किंवा इतर पिकांना होत नाही. हा मुख्य मुद्दा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर त्याच्यासाठी आपल्याला आपल्या मोसंबी बागेमध्ये रासायनिक खतांचा उपयोग करणं गरजेचं तर आहे, परंतु त्याचबरोबर आपल्याला तागासारखे, ढ्यांच्यासारखे किंवा शेणखत, त्याचबरोबर इतर मूग असेल किंवा तुरीचा साधा तुरी फक्त थोड्याशा वर वाढून द्यायच्या आणि पाला अवस्थेत आल्यानंतर कट करून टाकणे. तर यासारखे जर पिकं आपण मोसंबी बागेमध्ये घेतले तर त्यांचे जे सेंद्रिय कर्ब किंवा हवेतून जे त्यांच्यामार्फत पानामध्ये साठलेलं नायट्रोजनचं प्रमाण याचे जमिनीमध्ये पूर्तता होते, परिणामी जीवाणूंची संख्या वाढत चालते. आणि जे आपण वरून खत देत असतो, रासायनिक खत दिलं तर ते जैविक अभिक्रिया झाल्याशिवाय ते झाडांना लागू होत नाही. आणि जर आपण ह्या अशा प्रकारचे जर सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये वाढवले तर जीवाणूंची संख्या वाढायला आणि आपण जे रासायनिक खतं देतो याचाही 100% आपल्याला उपयोग निश्चित होणार. तर मित्रांनो, तर याचबरोबर जे जीवाणू आपले असतात तर हे सर्व प्रकारचे कार्य करत असतात. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर फॉस्फरस सॉल्युबिलायझिंग बॅक्टेरिया असेल, नायट्रोजन सॉल्युबिलायझिंग बॅक्टेरिया असेल किंवा मग K+ solubilising bacteria, potash solubilising bacteria आणि सल्फर देतो. तर ह्या साऱ्या गोष्टी आपण कशा दिल्या पाहिजे, कशा नाही दिल्या पाहिजे, मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य या सगळ्यांची आपल्या झाडांना गरज असते. आणि हे लागू होण्यासाठी किंवा आपल्या झाडांना भेटण्यासाठी हे जीवाणूंची ती आवश्यकता असणं गरजेचं आहे आपल्या जमिनीमध्ये. आणि त्याच्यासाठी झाडावरती कशाची कमतरता दिसते किंवा नेमकं आपल्या झाडांना कोणते घटक कमी दिसतात, आपल्या झाडावर कोणत्या घटकांची डेफिशियन्सी दिसते, याच्यासाठी आपली बागेमध्ये चक्कर असणं आवश्यक आहे किंवा आपण थोडासा अभ्यास करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही मोसंबी बागायतदार असाल तर या सर्व गोष्टी नक्की करा. जमिनीमध्ये रासायनिक खताबरोबर ताग, ढ्यांच्या याच्यासारखी पिकं जर तुमच्या बागेमध्ये मोकळी जागा असेल तर ताग, ढ्यांच्या याच्यासारखी पिकं घ्यायला नक्की दुसऱ्या शेतकऱ्यांनाही प्रोत्साहित करा आणि स्वतःसुद्धा अशी पिकं घ्यायला सुरू करा, जेणेकरून सेंद्रिय कर्ब वाढले पाहिजे. आणि हो, जर जमिनीत आपल्या जीवाणूंची संख्या कमी असेल किंवा आपल्याला असं वाटतं आपण खतं देतो पण लागू होत नाही, तर जमिनीमध्ये सोडोमोनास डिकम्पोजर किंवा मग ट्रायकोड्रामा आणि इतर भरपूर जीवाणू आहेत, तर ते जीवाणू जर आपल्या आपण जमिनीमध्ये सोडले तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये 100% होणार. आणि जर कमेंट केले आम्हाला तर आम्हाला असं वाटतं की बुवा आम्ही जे विचार मांडतोय तर ते बरोबर आहेत आणि शेतकऱ्यांना ते आवडतात किंवा आम्ही जे अभ्यासपूर्व विचार तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा या चॅनलच्या माध्यमातून उद्देश आहे.
आणि हाच उद्देश जर किंवा याच्यासारखेच अजून अभ्यासपूर्व व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोच करत असतो, कारण जवळजवळ 15-20 वर्षापासून आम्ही मोसंबी शेती करतोय. त्याचबरोबर 2-3 वर्षापासून खूप जीव तोडून अभ्याससुद्धा मोसंबी बागेवर चालू आहे. आणि याच माध्यमातून जर आमचं तरीसुद्धा काही तुमच्या लक्षात आलं असेल की आम्ही कुठं चुकलो आहे, तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की कुठं चूक होते, किंवा या नंबरवरती सुद्धा तुम्ही फोन करू शकता, जो नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला आमच्यापेक्षासुद्धा पुढे जाऊन अधिक काही माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हालासुद्धा काहीतरी शिकायला भेटेल. कारण माणूस आयुष्यभर हा विद्यार्थी असतो, कोणीच परिपूर्ण असेल असं नाही, तर आम्हालासुद्धा शिकायला भेटेल आणि तीच आम्ही चॅनलच्या माध्यमातून तुमचे विचार दुसऱ्यापर्यंत पोहोच करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर मित्रांनो, जर तुम्हाला या व्यतिरिक्त अजून माहिती असेल मोसंबी आणि इतर पिकाविषयी अधिक माहिती हवी असेल तर आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, आता इथपर्यंत व्हिडिओ पाहिला तर लाईक मारा, लाईक कंजूशी नका करू राव, कारण त्यामुळं आम्ही आमचे व्हिडिओ बनायला आम्हाला आम्ही मोटिवेशन भेटत असतं किंवा आम्ही मोटिवेट होतो आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा लवकरात लवकर प्रयत्न असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन माहिती घेऊन.